नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे पाशानेला. Pashane जे रायगड जिल्ह्यामध्ये येतं. मागच्या वेळेस झालं काय होतं, मी वांगणीला आलो होतो. वांगणीवरून जवळ आहे हे ठिकाण. तर मी चुकीच्या रस्त्यावर पोचलो होतो, कारण तिथं स्टेशनला कोणीतरी चुकीचा रस्ता दाखवला आणि म्हणून मी सावरे ब्रिजवर गेलो होतो. आणि मला यायचं होतं Pashane पूलवर. Pashane पूल इथं बाजूलाच आहे, ज्याचा आता नवीन बनतो आहे तो. जुना पूल पण आहे, पण त्याच्या साईडलाच नवीन पूल बनवतात आहे, कारण की तो जुना पूल तो खूप रुंदीला नव्हता, तर आता मोठा पूल बनवतात आहे. पाठीमागं उल्हास नदी आहे. तर आज इकडं पाशानेला येण्याचं कारण का, पाशानेचा जो भाग आहे ना, जो स्टेशनपासून थोडा 1-2 किलोमीटर लांब आहे आणि इथं रिक्षाला यायला तुम्हाला 20-30 रुपये लागतील. तर हा एरिया डेव्हलप होतो आहे, तर मला तो तुम्हाला दाखवायचा होता. मागच्या व्हिडिओमध्येच दाखवायचा होता, पण दाखवू शकलो नाही, त्याबद्दल सॉरी. पण आज मी तुम्हाला पाशानेचा डेव्हलप झालेला एरिया दाखवणार आहे. तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, नाहीतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळणार नाही. तर प्लीज ते करा. Okay, thank you. हे एकदम नदीच्या एकदम किनारी आहे मी, आणि तिकडं बघा बिल्डिंग्स वगैरे नवीन होतात ते. तर इकडून हा Pashane एरिया चालू होतो आणि हाच एरिया मी तुम्हाला आज दाखवणार आहे. इकडं केवढी Development वगैरे झाले ते दाखवणार आहे. समोर बघा किती सिमेंटचे ट्रक चाललेत. हे सगळे तिकडे कन्स्ट्रक्शन साईटकडून चालले असतील. आणि इथे समोर तुम्हाला बिल्डिंगचे ॲडव्हर्टाइजमेंट दिसतील. हे बघा, पुलाचं काम चालू झालेलं आहे इथे. इथे मोठा पूल बनवतात आता. या साईडला सगळ्या बिल्डिंगचे ॲडव्हर्टाइजमेंट दिसतील तुम्हाला. इथं 16 लाख 1 BHK लिहिलेलं आहे, कुठे 13 लाख, कुठे 16 लाख. ते बघा 1 RK पण आहे. 1 RK समजा 12 लाख. मी राऊंड फिगर सांगतो तुम्हाला. इकडं आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता. हां, नदीच्या जवळूनच इकडं बिल्डिंग सुरू झाल्या. पुढे हा रोड पुढे भरपूर आहे, खूप लांब एक गाव पण आहे. पण रोड बघा ना किती चांगला आहे, सिमेंटचा रोड बनवलेला आहे पूर्ण. तर रोडचा इथं काय प्रॉब्लेम नसणार. स्टेशनपासून 1-2 किलोमीटर जरी लांब असलं ना, तरी इकडं एवढ्या बिल्डिंग्स का होतात आहे, कारण की ह्याला व्यवस्थित प्लॅन करून ते बनवू शकतात. स्टेशनच्या जवळ पण बिल्डिंग्स होतात आहेत, तिकडं पण आहेत, पण माझा ह्या एरियामध्ये जास्त इंटरेस्ट होता, कारण इकडं लोकं जास्त बोलत होती या एरियाबद्दल. आणि वांगणीपासून फक्त 1-2 किलोमीटर आहे ना, तरी लोकं भरपूर राहायला ऑलरेडी आलेली आहेत. तर आपल्याला हेच बघायचं आहे की किती चांगला एरिया आहे. तुम्हाला एक वॉकिंग टूर करवतो या एरियाची, म्हणजे तुम्हाला समजेल. इकडे या साईडला दुकानं वगैरे पण आहेत. हे सगळे नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे तिथे.
इकडे ह्या साईडला पण बिल्डिंग्स बनलेलं आहे, इकडे पण बिल्डिंग्स बनलेलं आहे. ही मोकळी जागा आहे मध्ये. आणि इथे बिर्याणी केटरस आहे कुठलं तरी. बिर्याणीवाले तर सगळीकडे असतात. मामू फेमस कॅटरस बिर्याणी. इकडे रोड साईडला तुम्हाला सगळे असे ॲडव्हर्टाइजमेंट दिसतील इकडे. आणि इकडे पण कन्स्ट्रक्शन चालू आहे या साईडला. हे बघा, या साईडला पण आतमध्ये बिल्डिंग्स वगैरे बनलेले आहेत. गेट वाटतं तिथे. इकडे या साईडला पण बिल्डिंग्स आहेत. बऱ्याच बिल्डिंग झालेल्या आहेत ॲक्च्युली. गुगल मॅपवर कमी दाखवते, पण इथं बरंच काय झालेलं आहे. कुठल्याही बिल्डरकडे तुम्हाला घर वगैरे घ्यायचं असेल ना, तर पहिले बघा की त्यांनी ह्याच्या आधी किती बिल्डिंग्स वगैरे बनवल्या, तिथल्या लोकांना भेटा जिथे त्यांनी बिल्डिंग्स बनवल्या असतील, त्यांचं काय म्हणणं आहे, आणि विचार करून, चांगली विचारपूस करूनच मग तुम्ही इन्व्हेस्ट करा. नाही तर होतं काय, तुम्ही फ्लॅट घ्याल आणि नंतर कळेल की बिल्डिंग उभीच नाही राहिली किंवा ते बिल्डरने अजून डेव्हलपच नाही केलेले आहे, तुमचे पैसे अडकून राहतील. तर असं करू नका, चांगली विचारपूस करा आणि नंतरच काय तो निर्णय घ्या. हे बघा, इकडं भाज्यांची वगैरे सगळे किराणा मालची दुकानं आहेत, पण सध्या ती बंद आहेत, कारण की आता दुपार झालेली आहे आणि लोकवस्ती कमी आहे ना. बिल्डिंग झालेली आहे पण लोकवस्ती कमी आहे, त्यामुळे दुपारी कदाचित त्यामुळे बंद ठेवलं असेल. इथं बघा लाईट्स वगैरे. एवढ्या लांब का न होईना मला लस्सी प्यायला मिळाली. आणि इकडं मार्केट बनलेलं आहे ऑलरेडी, दुकानं वगैरे होती. तर इकडं ह्या साईडला पण दुकानं आहेत. तर किराणा मालाची मेडिकल स्टोअर वगैरे बनलेलं आहे आणि ते एक मराठी स्कूल पण आहे. बघा, इकडं मेडिकल स्टोअर आहे. आता पुढे बघूया की किती डेव्हलप झालेलं आहे. इथपर्यंत बिल्डिंग दिसतात. आणि इकडे राईटला रोड जातो ना, इकडे पण गाव आहे आणि याच्या पुढे पण बिल्डिंग्स वगैरे झालेल्या आहेत. तुम्हाला लांबून दिसतात ते लांब, आपण तिथपर्यंत जाणार नाही आहोत, पण तिकडं पण बिल्डिंग झालेल्या आहेत. माझ्या मते इथून ते 1 किलोमीटर लांब असेल, अंदाजे सांगतो मी तुम्हाला. हे ग्रीनवूडचं ऑफिस आहे, सेल्स ऑफिस.
आपण आता एक ग्रीन वूड्सच्या ऑफिसपासून लेफ्टला जाऊया. लेफ्टला जाऊन बघू किती बिल्डिंग्ज वगैरे झालेल्या आहेत. हे समोर आहे ना, हे ग्रीन वुड्सची बिल्डिंग आहे समोर बनलेली. आणि Vangani स्टेशनपासून लांब जरी असले ना तर माझ्या मते वांगणीपेक्षा हे रायगड जिल्ह्यामध्ये बनलेलं ठिकाण जास्त डेव्हलप दिसतंय मला. तुम्ही इथे आल ना तुम्हाला कळेल, जर तुम्ही Vangani स्टेशनवरून निघाल तर तुम्हाला कळेल की ते किती डेव्हलप आणि हे किती डेव्हलप. माझ्या मते हे चांगलं डेव्हलप होईल, जरी लांब असलं ना थोडं तरी, आणि नदीच्या पलीकडं असलं तरी. फक्त पावसाळ्यामध्ये थोडासा उल्हास नदीला ते पाणी येतं, पण ते उल्हास नदी खूप लांब आहे तिथून, इकडं काय फरक नाही पडणार त्यांनी. उल्हास नदी रोड ब्लॉक करून टाकते ना, तुम्ही जाऊ शकत नाही मग 1-2 दिवस कामाला सुट्टी, मग उल्हास नदीला पूर आल्यावर. इकडं बघा, इकडं पण दुकानं वगैरे झालेली आहेत. आपल्याला आता पुढे जाऊन बघायचं किती डेव्हलप झालेलं आहे. इथं ग्रामपंचायतच असेल अजूनसुद्धा, पण नक्की कुठली ग्रामपंचायत आहे, वांगणीची ग्रामपंचायत का कुठली मला नक्की माहीत नाही, कारण की हे रायगड जिल्ह्यामध्ये येतं. तर इथं विचारायला पाहिजे इथं काय ग्रामपंचायत वगैरे आहे का, ते मी पुढे जाऊन कोणाला तरी विचारतो. इथं कोण दिसत नाही मला आता सध्या, तर बघू पुढं जर कोण भेटलं तर मी विचारतो. अशाच ठिकाणी तुम्ही घर घ्याल ना तर तुम्हाला परवडेल, नाही तर मुंबईच्या जवळ, हे मुंबईच्या जवळच आलं असं समजा आता तुम्हाला घर परवडणार नाही. मागच्या वेळेस कुठे गेलो होतो मी, ठाकुर्लीला गेलो होतो, तिथं पण 1 करोड झालेलं आहे, विचार करा. मग इकडं तुम्हाला आता परवडेल, नंतर मग काही दिवसांनी हे पनवेल हायवे वगैरे झाल्यानंतर तिथून पनवेलपर्यंत लोकल चालू झाल्यानंतर मग भाव अजून वाढतील. तर घ्यायचं असेल तर तुम्हाला आत्ताच, तर तुम्ही आत्ताच प्रयत्न केला तर तुम्हाला काहीतरी घर घेता येईल, म्हणजे 2 BHK किंवा 1 BHK तरी. हे बघा इकडे बघा, इकडे सगळं कॅक्टस वगैरे, गावाला आलं असं वाटतंय पूर्ण. आता इकडे थोडा रोड सिमेंटचा नाही आहे, डांबरी रोड आहे, पण पुढे बिल्डिंग झालेल्या आहेत, हे शेतं अजून आहेत तसेच. आणि ते दिसतं ना समोर, तिथून बरोबर पनवेल हायवे जातो आहे का, मधून बोगदा बनवलेला आहे. आणि तिकडं मग एक गाव आहे, तिकडं त्या गावाचं नाव मी विसरलो, पण ते मोरबेमध्येच येतं मी असं ऐकलं. 15 मिनटात तुम्ही पनवेलला जाऊ शकाल, 15 ते 20 मिनटात, एवढं जवळ आहे. म्हणून मी सांगतो Vangani जबरदस्त आहे. इकडं बघा ना, इथं किती चांगल्या चांगल्या बिल्डिंग झालेल्या आहेत. हा, इकडं समोर पण बिल्डिंग आहे झालेली.
हे कन्स्ट्रक्शन्स मला चांगले वाटतात आहेत, म्हणजे इथं बिल्डिंग जेवढ्या दिसतात आहे मला ते चांगले वाटतात आहे. बिल्डिंगला बघितल्यावरच कळतं ना की बाबा चांगलं कन्स्ट्रक्शन आहे, लगेच कळलं पाहिजे तुम्हाला. गाळे वगैरे पण आहेत खाली. इकडं पण खूप मोठी सोसायटी आहे. हा इकडे आत राज ग्रुपच्या बिल्डिंग आहेत, ते मगाशी दाखवलं ना तुम्हाला, ते राज ग्रुपच्या बिल्डिंग आहेत. धूळ खूप उडते इकडं. राज ग्रुप तुम्हाला ह्या भागात भरपूर दिसेल एवढं नक्की. पण हे इन्व्हेस्ट करण्यासाठी चांगलं ठिकाण आहे, कारण आता भाव कमी आहे, तर भरपूर लोकं इथे येऊन इन्व्हेस्ट करत असतील. फक्त भले ते राहायला येऊ दे नको येऊ दे, त्यांनी काय फरक पडत नाही, पण इन्व्हेस्ट करण्यासाठी खूप जबरदस्त जागा आहे ही. तर तुम्हाला इन्व्हेस्ट जरी करायची असेल ना, बेस्ट प्लेस मला तरी वाटतंय, बेस्ट प्लेस आहे इन्व्हेस्ट करायचं असेल तर फक्त. हा इकडे हिमालय गार्डन्स, काही बिल्डिंग इकडे होतात आहेत, आतमध्ये काही बिल्डिंग झालेल्या आहे आणि लोकं पण राहायला आलेली दिसतात आहेत. हे बघा, आता इकडं पुढे जाऊन बघूया आपण. हे बघा, इथून आता परत सिमेंटचा रस्ता चालू झाला. मागचा रोड डांबरी होता, थोडा खराब होता, पण सिमेंटचा रस्ता परत चालू झालेला आहे. आणि इकडे मित्रांनो अजून एक गोष्ट सांगायचं आहे, विसरलो मी. इकडे रिसॉर्ट भरपूर आहेत, भरपूर लोकं पावसाळ्यामध्ये इथं फिरायला येतात. या साईडला हे शेती वगैरे दिसतं ना, इकडं रिसॉर्ट भरपूर आहेत. मला नक्की माहीत नाही कुठे, पण रिसॉर्ट आहेत. एक Pashane नावाचा पूल पण आहे, सॉरी Pashane नावाचं धरण पण आहे, तिथं पण भरपूर लोकं यायची पहिले, पण आता बंदी घातली ना, तर आता तिथं तुम्ही येऊ शकत नाही. पण Pashane नावाचं धरण पण आहे, पावसाळ्यात तुम्ही येऊ शकत नाही, नाही तर पोलीस पकडतील तुम्हाला. आता सगळीकडे पावसाळ्यामध्ये बंदी घातली, कारण लोकं मरतात म्हणून तुम्ही आता तिथं जाऊ शकत नाही. पण इकडं पूर्ण गावच्या वाईब्स आहेत. कोकण रायगड जिल्हा ना, तर मस्त वाटतं या साईडला येऊन. आता इथं शेत आहे, हे बघा कुंपण वगैरे बनवलेलं आहे या साईडला पण, मस्त वाटतं. आणि ते किड्यांचे वगैरे आवाज, एकदम कोकणचे वाईब्स आहेत, मस्त वाटतं एकदम. नारळाची झाडं पण आहेत पुढे, ते मी मॅपवर बघितलेले आहेत. आता पुढे जाऊन बघू की काय झालेलं आहे का Development वगैरे, पुढे बिल्डिंग्स वगैरे आहेत का, पुढेच जाऊन कळेल. पण इथून मस्त वाटतं एकदम. हा किती मस्त आंब्याची झाडं आहेत, मोहर वगैरे आहेत, कैऱ्या बिऱ्या आहेत लागलेल्या, मे महिन्यात पूर्ण येतील. आंब्याची वगैरे झाडं आहेत, वेली आहेत, मस्त वाटतं एकदम गावाची फील यायला.
सिमेंटचा रोड इथं आहे म्हणजे ते फार मोठी गोष्ट आहे. हे रोड खराब नाही होत ना सिमेंटचे. सिमेंटचे रोड मला आवडतात. चिखल वगैरे होत नाही, पाणी साचत नाही. आणि इथं ओढा दिसतोय. हां, खाली ओढा आहे. हां, कुठून तरी इकडून येतोय तो आणि या साईडला जातो नदीकडे. इकडे या साईडला काहीतरी ग्राउंड आहे का? सॉरी, इथे तलाव आहे, कमळ आहे. हां, रिसॉर्ट आहे. हे बघा, हे रिसॉर्ट आहे वाटतंय. हे बघितलं आतमध्ये, हे रिसॉर्ट आहे वाटतंय आतमध्ये. हे बघा, दिसलं, रिसॉर्ट आहे. आणि इकडे घर वगैरे पण आहे. बघू पुढे जाऊन. किती मस्त आहे झाडं बघा, किती मस्त आहेत. उंच कधी बघितलं नाही हे झाड. हे बघा, वेगळंच आहे जरा. मस्त झाडं वगैरे लावलेली आहेत. वा, मस्त. इकडे येऊन थोडा कन्फ्यूज झालेलो आहे. सरळ पण रस्ता जातो, लेफ्टला पण रस्ता जातो, तो कुठं जावं? पण इकडून जास्त गाड्या येतात आहे. आणि इकडं आहे रेसिडेन्स, म्हणजे मला वाटतं ते इकडेच जाऊया पहिले. भरपूर गाड्या येतात आहे, टू व्हीलर, फोर व्हीलर, त्यामुळे इकडेच जाऊया. इथे समोर मला एक मंदिर दिसतं आहे आणि रिक्षा स्टँड पण आहे. तर रिक्षा स्टँड जिथं असेल ऑब्व्हियसली तिथं बिल्डिंग्स वगैरे पण असेल, लोकं राहत असेल. तर बघूया पुढे जाऊन आपण काय. माझ्या मते इकडून पुढे गावठाण चालू होतं, तर आपल्याला गावठाणाकडे जायचं नाही, कारण गावठाणाच्या पुढं पूर्ण फार्म हाऊसच वगैरे आहे. तिकडे का जाऊन काय बघणार. इकडे सगळं कौलारू घरच दिसतात आहे. आणि रायगडमधले जशी घरं असतात तशी पारंपरिक घरं आहेत. गावठाण आहे, गावठाण ह्याला बोलतो आम्ही गावठाण किंवा गावसुद्धा बोला. तर मुंबईमध्ये गावठाण हा शब्द खूप फेमस आहे, खास करून नॉर्थ कोकणामध्ये. ते घर किती मस्त आहे. आपल्या शाळेमध्ये होतं ना, उतरत्या कौलाची कोकणात घरं का असतात, पाऊस पडतो म्हणून. मला नाही वाटत आता ह्याच्या पुढे जायला पाहिजे, कारण पुढे काही नसेल. बिल्डिंग्स वगैरे नवीन झालेल्या नसतील कदाचित. परत दुसऱ्या रोडवर जायला लागेल, तिकडं काय बिल्डिंग्स वगैरे झालेलं असेल तिकडे जायला पाहिजे, कारण इथं पूर्ण गावा टाईप आहे आणि पुढं बाग वगैरे शेती वगैरेच असेल. तर आपण परत जाऊया. इथे एक फिशरी आहे ह्या साईडला, इथे एक्झॉटिक फिशचं ते उत्पादन करतात. मला नक्की माहीत नाही नाव, पण तुम्ही गुगल मॅपवर बघाल ना, तुम्हाला Pashane एरियामध्ये एक फिशरी दिसेल. ती इथे आहे. बाहेरून दिसते की ती फिशरी आहे, पण मी आत जाऊन विचारलं नाही.
होलसेलमध्ये विकतात की कसं विकतात मला माहीत नाही, किंवा जे कुर्ल्याला काही दुकान आहेत ना त्यांची पण फिशरी असू शकते. आहे एक, मी नाव विसरलो आहे पण काय नाव आहे नक्की, ती ह्या साईडला आहे. इथे समोर बोर्डवर लिहिलेलं आहे पार्वती अंगण फार्म कृषी पर्यटन केंद्र. इथे समोर आहे बघा, हे लाकडाचं दिसतं ना द्वार, तिथे आतमध्ये. नक्की माहीत नाही काय, पण कोकणामध्ये कृषी पर्यटन खूप वाढलं पाहिजे, त्याची खूप गरज आहे कोकणाला. हां तेच वाटतं जे मगाशी दाखवलं तेच आहे. जेवढं कृषी पर्यटन वाढेल ना तेवढं शेतकऱ्यांना फायदा होईल, गावकऱ्यांना फायदा होईल, त्यामुळे व्हायला पाहिजे ते. त्यामुळे ह्या गोष्टीला मी खूप सपोर्ट करतो. आतमध्ये मस्त झाडं वगैरे लावली आहेत, फळांची वगैरे झाडं लावली आहेत, नारळ बिरळ, मला नक्की ओळखता नाही येत पण भरपूर झाडं लावलेली आहेत. तुम्हाला कृषी पर्यटन बोललं ना, तिथे आतमध्ये चिकू वगैरे आहे वाटतं, चिकू आहे, चिकू आहे, नारळ आहे, आंबा पण असेलच, भरपूर झाडं आहेत आतमध्ये. हे पूर्ण त्यांचंच आहे वाटतं. आणि आता आपण कम्प्लिटली वेगळ्या रोडवर चाललेलो आहे का. तो वेगळा रोड होता आणि हा वेगळा रोड आहे. ह्या साईडला काय दिसत नाही अजून, बघू पुढे जाऊन. शांतता भरपूर आहे रोडला, फक्त गाडी आली तरच साऊंड येणार, नाही तर नाही. हा इकडं पण रिसॉर्ट आहे, समोर स्विमिंग पूल आहे, इथं पण रिसॉर्ट आहे. बोललो होतं ना इकडं रिसॉर्ट भरपूर आहेत, पण आता कसं उन्हाळा चालू आहे ना, पावसाळ्यात खूप गर्दी असते या रिसॉर्टना. आ हा हा, काय मस्त नजारा वाटतोय. ती झाडं, शेत, बाजूला ते पाम ट्रीजसारखं वाटतंय, नारळाचं नाही, पाम ट्रीज वगैरे मस्त वाटतंय बघून. थोडंसं टेकडी वगैरे मस्त वाटतंय, सुंदर. ॲक्च्युली मी लाँग रूट घेतलेला आहे, इथून थोडं लांब पडणार आहे, तरी पण आलो, म्हटलं इकडं काय आहे बघू. यूट्यूबर बनल्यानंतर तुम्हाला असं करावं लागतं, नाहीतर मग तुम्ही यूट्यूबर नाही. चालावं लागतं, घाम गाळावा लागतो, गोष्टी एक्सप्लोअर करायला लागतात, त्याशिवाय तुम्हाला फुटेज मिळणारच नाही. इकडे मला स्मशानभूमी लागलेली आहे, तेव्हा समोर स्मशानभूमी आहे.
ह्या साईडला पूर्ण रिसॉर्ट एरिया वाटतं मला. बिल्डिंग्स वगैरे पुढं असतील, रिसॉर्ट जास्त आहेत. तोच मग असं तो नाला, आम्ही कोकणामध्ये व्हाळ बोलतो, तो व्हाळ इकडं आलेला आहे या साईडला. हे बघा समोर त्या साईडनं आपण त्या रोडनी चाललो होतो, आता ह्या रोडनी चाललो आहे. आता ज्या गावात आपण जाऊन आलो ना, इथं एक दादा भेटलेला, त्यांनी सांगितलं काराव काहीतरी त्या गावाचं नाव आहे, ते पाषाणेमध्येच येतं आणि ग्रामपंचायत वेगळी आहे, एवढं लक्षात ठेवा. वांगणीच्या ग्रामपंचायतमध्ये नाही येते, ही वेगळी ग्रामपंचायत आहे. आणि बघा इतकं चालल्यानंतर आता मला बिल्डिंग दिसली पुढं. इकडं फार्म हाऊसेस वगैरे आहेत आणि समोर मला एक बिल्डिंग दिसली. या साईडला काहीच नाही, पूर्ण रान आहे आणि इकडं बिल्डिंग दिसली. आता बघू पुढे जाऊन. हे समोर बघा त्या बिल्डिंग्स, इथून आता बिल्डिंग्स चालू होतील. बघू किती आहेत पुढं. ह्या रोडला कमी होत्या, मॅपमध्ये तर कमी दाखवत आहे पण आहे. तर हेच ते ठिकाण होतं, मला तुम्हाला दाखवायचं होतं पूर्ण Pashane. पूर्णपणे नाही दाखवलं, पण जेवढं डेव्हलप झालं ना, जिथे बिल्डिंग जास्त झाले ना, ते मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ कदाचित आजचा छोटा बनेल, पण खूप इम्पॉर्टंट होतं ना, तुम्हाला Pashane दाखवायचं होतं. मागच्या वेळेस राहिलं होतं आणि घरी गेल्यानंतर मला गिल्टी फील होत होतं की आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना दाखवलं नाही. तर म्हटलं चला आज जाऊयाच. आणि कमेंटमध्ये मला एक दादा इथले बोलले पण, अरे पुढं जायला पाहिजे होतं. म्हटलं मी सावरे पुलावर गेलो होतो, तिथून लांब पडलं असतं म्हणून नाही गेलो. किती मजले? 1 2 3 4 5 6 7, 7 मजली बिल्डिंग आहे. म्हणजे 7 मजली बिल्डिंग तरी इथं झाले आहेत. त्यापेक्षा थोड्या मोठ्या पण असतील, पण आता 7 मजली भेटली मला. पुढे बघू आता भविष्यामध्ये किती मोठ्या होतील, पण हा एरिया डेव्हलप होणार आहे नक्की. इथं काहीतरी ख्रिस्ती लोकांचं ऑफिस वगैरे काहीतरी, home ऑफ फेथ, हां ऑफिस, Pashane Karo road, Vangani, taluka Karjat होतं, डिस्ट्रिक्ट रायगड इथं आहे. हे बघा इथे सगळ्या नाही का विटाच्या भट्ट्यात, हे सगळ्या विटाच्या भट्ट्यात. हा इकडे ह्या साईडला पूर्ण. तुम्हाला माहिती आहे का, यूट्यूबवर असा एक यूट्यूबर आहे जो अशा विटाच्या भट्टीमध्ये काम करतो, गरीब आहे आणि अशाच एका हटमध्ये तो राहतो आणि त्यांनीसुद्धा यूट्यूब चॅनल बनवलेला आहे. हिंदी भाषी आहे कोणीतरी, पण त्याला पण सबस्क्रायबर्स मिळालेले आहेत. यूट्यूब चॅनल चालतो त्याचा. हे इथं बघा बकऱ्या चरतात आहेत, भरपूर बकऱ्या आहेत, मेंढे पण आहेत. आमच्याकडं भरपूर बकऱ्या होत्या पहिले. इथे मध्ये पण भरपूर बिल्डिंग बनलेल्या आहेत, हे तुम्हाला दाखवू शकत नाही, माझ्याकडे स्टिक नाही, पण वरती करून दाखवतो. लांब तुम्हाला बिल्डिंग दिसतील.
दिसल्या थोड्याफार बिल्डिंग्स आहेत, मध्ये झालेल्या आहेत त्या, पण तुम्हाला दाखवू शकत नाही. आता परत आपण पुलाकडं आलेलो आहे. ह्या रोडला कमी बिल्डिंग्स होत्या मला माहीत होतं, पण पुढे होतील कदाचित. ते एवढं होतं Pashane जे डेव्हलप झालेलं होतं आणि पुढे पण डेव्हलप होईल. तर मित्रांनो, इथंच पॅकअप करतो आहे मी. माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न असेल तर नक्की विचारा. नेहमीप्रमाणे बोलतो, like share subscribe, free channel आहे, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत परत सांगतो, माझे जुने पण व्हिडिओज बघा. ओके, मी तुम्हाला अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये परत भेटतो. तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.